नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का शेतकऱ्यांना कधी मिळणार पी एम किसानचा सोळावा हप्ता? या महिन्यात हप्ता मिळण्याची शक्यता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी. नवीन वर्षाच्या आगमनासोबतच शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु आता पी एम किसानच्या सोळाव्या हप्त्याबाबत शेतकऱ्यांनी जास्त काळजी करण्याची गरज नाही, कारण केंद्र सरकार लोकसभा निवडणुकीपूर्वी सोळावा हप्ता जारी करणार आहे. यासाठी सरकारने सर्व तयारी केली आहे. मात्र याआधी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे, अन्यथा पी एम किसानच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. पंधरा नोव्हेंबरला पी पी एम किसानचा पंधरावा हप्ता जारी केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी पंधरा नोव्हेंबर रोजी पी एम किसानचा पंधरावा हप्ता जारी केला होता. त्यानंतर आठ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ घेतला होता. विशेष म्हण म्हणजे सरकारने विशेष म्हणजे सरकारने आतापर्यंत पंधरा हप्त्यांमध्ये दोन पॉईंट एक्क्याऐंशी लाख कोटी रुपये जारी केले आहेत. फेब्रुवारी किंवा मार्चच्या शेवटच्या आठवड्यात सोळावा हप्ता मिळणार. पंत प्रधानमंत्री किसान सन्मान योज योजना ही केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. या योजनेनंतर शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. विशेष म्हणजे हे रुपये प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन समान प्रकारांमध्ये दिले जातात. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. आतापर्यंत केंद्र सरकारने पी एम किसानचे पंधरा हप्ते जारी केले आहेत. आता शेतकरी सोळाव्या हप्त्याची वाट पाहत आहे. असे म्हटले जाते की केंद्र सरकार फेब्रुवारी किंवा मार्चच्या शेवटच्या आठवड्यात सोळावा हप्ता जारी करू शकते, जेणेकरून शेतकरी पी एम किसानच्या रकमेसह पिकांची वेळेवर पेरणी करू शकतील. या नंबरवर कॉल करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी पंधरा नोव्हेंबर रोजी पी एम किसानचा पंधरावा हप्ता जारी केला होता. त्यानंतर आठ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ घेतला होता. याचा फायदा अकरा कोटी शेतकऱ्यांना आतापर्यंत झाला आहे. जर शेतकऱ्यांना पी एम किसानशी संबंधित कोणत्याही समस्येचे निराकरण करायचे असेल तर P M Kisan I C T at the rate G O V dot in वर ईमे या ईमेलवर संपर्क संपर्क साधू शकता. त्याचवेळी सरकारने पी एम किसान योजनेचे हेल्पलाईन एकशे पंचावन्न दोनशे एकसष्ट किंवा अठरा डबल झिरो अकरा पंचावन्न सव्वीस या टोल फ्री नंबरवर किंवा झिरो अकरा तेवीस अडोतीस दहा ब्याण्णव या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. याद्वारे देखील शेतकरी कॉल करून संपर्क साधू शकतात, पी एम किसानशी संबंधित माहिती मिळवू शकतात. याप्रमाणे ई के वाय सी पूर्ण करा. सरकारने पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. तुम्ही ई के वाय सी पूर्ण न केल्यास आणि तुमच्या जमिनीची पडताळणी न केल्यास तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला ई के वाय सी करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल.
येथे उजव्या बाजूला ई के वाय सीचा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला आधारशी लिंक केलेला नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. आता तुम्ही गेट ओ टी पीवर क्लिक करू शकता. मग तुम्ही ओ टी पी टाकताच तुमचे ई के वाय सी पूर्ण होईल. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.